सध्या मनोरंजन सृष्टीत पुष्पा 2 ची चर्चा रंगली आहे. कारण अल्लू अर्जुनचा पुष्पा 2 रिलीज झाला आणि भारतातील सिने इंडस्ट्री चांगलीच हादरली आहे. कारण पुष्पा 2 या चित्रपटाच्या घोषणेपासूनच याची क्रेज संपूर्ण जगभरात पसरली होती आणि अखेर मोस्ट अवेटेड पुष्पा 2 ही फिल्म रिलीज झाली आणि चाहत्यांनी थिएटरमध्ये एकच गर्दी केली. या ॲक्शन थ्रिलरच्या रिलीजची सर्वच प्रेक्षक मंडळी आतुरतेने वाट पाहत होते. कारण देशभरात या चित्रपटाची प्रेक्षकांमध्ये इतकी क्रेज होती की आगाऊ बुकिंगमध्येच या चित्रपटाने सर्व रेकॉर्ड मोडले. पुष्पा 2 हा चित्रपट 5 डिसेंबर 2024 रोजी थिएटरमध्ये रिलीज झाल्यापासूनच प्रत्येक चित्रपटगृहात हाऊसफुलचे फलक लटकवलेले दिसत आहेत. तसेच या चित्रपटानं पहिल्याच दिवशी सर्व भाषांमध्ये रेकॉर्ड देखील तोडले आहेत. त्यामुळे आता हिंदी भाषेतही सुकुमार दिग्दर्शित या चित्रपटानं आश्चर्यकारक कामगिरी केली आणि शाहरुख खानच्या जवानला मागे टाकत पहिल्या क्रमांकाचा सलामीवीर ठरला आहे. तसेच पुष्पा 2 या चित्रपटानं पहिल्या 3 दिवसात हिंदी भाषेमध्ये तब्बल 200 कोटींचा टप्पा ओलांडला आहे आणि जगभरातील कलेक्शनबद्दल बोलायचं झालं तर तो 600 कोटींवर पोहोचला आहे. हा सिनेमा 400 ते 500 कोटींच्या बजेटमध्ये बनला आहे. पहिल्याच दिवशी त्यानं 164.25 कोटींची कमाई केली होती. तसेच अद्यापही या चित्रपटाला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. पुष्पा 2 या चित्रपटामध्ये चंदनचोर पुष्पा यात सगळ्यात मोठा चंदनचोर झाला आहे. तो एक सिंडिकेट चालवतो आणि केवळ भारतातच नव्हे तर जगभरात तो चंदनाची तस्करी करत असतो. भैरव सिंग शेखावतचा चकमा देऊन तो चंदनाची तस्करी करत असतो. तसेच पुष्पाच्या पहिल्या भागातील तस्करीप्रमाणेच यात देखील एक असाच वेगळ्या पद्धतीने तस्करीचे दृश्य टाकले आहे. याशिवाय या चित्रपटात काम करणाऱ्या स्टार कास्टने किती मानधन घेतलं असेल असा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. तर अल्लू अर्जुन या चित्रपटामध्ये लीडला आहे, त्यामुळे अल्लू अर्जुन संपूर्ण चित्रपटाच्या कथेच्या केंद्रस्थानी असल्याचं दिसत आहे. तसेच या चित्रपटासाठी राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या अभिनेत्याने सरासरी 300 कोटी रुपये इतकी मोठी फी घेतली असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता अल्लू अर्जुन हा भारतातील सर्वात महागड्या अभिनेत्यांच्या यादीत सामील झाला आहे. याशिवाय पुष्पा 2 या चित्रपटात श्रीवल्लीची भूमिका साकारणारी अभिनेत्री रश्मिका मंदानाने देखील मोठी रक्कम घेतल्याचं बोललं जात आहे. तसेच अल्लू अर्जुन आणि रश्मिकाची जोडी चाहत्यांच्या आवडत्या जोडींपैकी एक आहे. मात्र यावेळी पुष्पा 2 या चित्रपटासाठी रश्मिका मंदाना या अभिनेत्रीनं 10 कोटी रुपये फी घेतली असल्याचं बोललं जात आहे. तर पुष्पा 2च्या ट्रेलरमध्ये फहाद फासिलच्या स्टाईलनं सर्व प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. मात्र यावेळी फहादनं या चित्रपटासाठी 8 कोटी रुपये घेतले आहेत. तर श्रीलीलानं तिच्या उत्कृष्ट अभिनयानं दक्षिण भारतीय चित्रपटसृष्टीत स्वतःचं नाव चांगलंच कमावलं आहे. कारण श्रीलीलानं तिच्या खास डान्स नंबर किसिकसाठी तब्बल 2 कोटी रुपये शुल्क आकारलं असल्याचं बोललं जात आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.